नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की रायगडच्या माणगाव या ठिकाणी सुद्धा खंडाळ सोनभैरव वस्ती परिसरामध्ये मगरीचे पिल्लं आढळून आले आहेत. शेतामध्ये साधारणपणे 25 ते 30 मगरीचे पिल्लं या ठिकाणी आढळलेले आहे. त्यामुळे काही काळासाठी गावात प्रचंड भीतीचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. मगरींचे पिल्लं आणि अंडी पाहण्यासाठी स्थानिकांनी गर्दी केली आहे. मादी मगर ही नागरिकांवर हल्ला करण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण हे जमा झालेले आहे. वन विभागाचे अधिकारी सुद्धा इथे दाखल झालेले आहेत. या घटनेमुळे माहिती मिळताच वन्यजीव रक्षक संतनू कुवेसकर आणि वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी आलेत. मोठ्या मगरीकडून नागरिकांना म्हणजे नागरिकांवर हल्ला होऊ नये, या ठिकाणी कुठला अनुसूचित प्रकार या दरम्यान घडू नये, तत्काळ या मगरीचे घरटं असलेल्या या ठिकाणी हिरवं कापड लावून हा सगळा परिसर बंदिस्त करण्यात आलेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.